यशाचे बाप हजार असतात आणि अपयशाचा बाप एकटाच असतो. मंडळी, मी असं म्हणण्यामागचं कारण हे आहे की परवाच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील बारी समाजाचा उहापोह झाला. राज्यातील पंधरा मतदारसंघामध्ये विखुरलेला हा बारी समाज आणि या बारी समाजाच्या जुजबी अशा मागण्या गेल्या काही वर्षापासून विधानसभेमध्ये किंवा शासनाच्या कानावर घालण्याचं काम अखिल भारतीय बारी महासंघाच्या वतीने झालं. वीस वर्षापूर्वी अमरावतीला एक भला मोठा समाजाचा मेळावा झाला. त्यानंतर गेल्या वर्षात संतनगरी शेगाव येथे देश पातळीवरचा एक भव्य मेळावा झाला आणि ज्या मेळाव्याला राज्यातील तमाम सर्व पक्षीय नेते, सरकारातले, विरोधी पक्षातले आणि इतर अशी गणमान्य मंडळी संतनगरीच्या शेगावच्या मेळाव्याला होती. या मेळाव्यातून अखिल भारतीय बारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर रमेशचंद्र घोलप यांनी ज्या काही मागण्या केल्या की ज्यामध्ये संत शिरोमणी रूपलाल महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक त्यांच्या कर्मभूमी असलेल्या अंजनगाव शहरामध्ये व्हावं, तसेच बारी समाजातील युवकांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांची आर्थिक प्रगती व्हावी म्हणून एखादं विकास मंडळ असावं आणि बारी समाजातील प्रामुख्याने त्यांचा जो व्यवसाय आहे पानविळ्याचा आणि पिपरी उत्पादनाचा, या पिपरी आणि पान उत्पादकांना न्याय मिळावा यासाठीच्या अशा मागण्या होत्या. आणि ह्या मागण्या रेटत रेटत परवापर्यंतचं अधिवेशन येऊन ठेपलं होतं आणि हे अधिवेशन या सरकारचं शेवटचं अधिवेशन आणि अधिवेशनापूर्वी याबाबतची झालेल्या चर्चा, याबाबत झालेलं समाजाचं मंथन आणि त्यातून आता तावा गरम आहे, आताच आपल्याला आपली पोळी शेकून घेता येईल अशा पद्धतीनं जसे राजकारणी आपले खेळ खेळतात तशाच पद्धतीचा कार्यक्रम हा घोलपांनी यावेळेस सिद्ध केला. निवडणुका तोंडावर आल्या आहेत, अधिवेशन शेवटचं आहे आणि सरकारच्या सर्व लोकप्रिय तोंडी कानी आपण ही मागण्या घातलेल्या आहेत. मग असं असताना आता यावेळेस निश्चितच सरकार आपल्याला हे देईल किंवा सरकारकडून यावेळेस आपल्याला हे घेता येईल म्हणून मी त्यांनी रेटलेली मागणी जी परवाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या पूर्ण अर्थसंकल्प वाचताना शेवटी सांगितली आणि त्यावर नेमकं सुरू झालं श्रेयवाद. मी सांगितल्याप्रमाणे राज्यातील पंधरा मतदारसंघामध्ये बारी समाज आहे. काही मतदारसंघात तर बारी बाऱ्यांच्याच भरोशावर आमदार आलेले आहेत की ज्या बारी समाजाचा फक्त एक आमदार महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक आमदार विधानसभेत आहे की जोही बारी बहुल क्षेत्र नाही ते अशा बारी कमी क्षेत्रातून आलेला आहे. पण बारी बहुल क्षेत्र असणारा अकोट असेल, अंजनगाव असेल, दर्यापूर असेल, अमरावती असेल, जळगाव जामोद असेल, या ठिकाणावरून जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या वर या समाजाचा कुठलाही लोकप्रतिनिधी नाही गेला नाही. जास्तीत जास्त नगरपालिका किंवा नगराध्यक्ष असो. त्यामुळे जवळपास राज्यातील पंधरा आमदारांवर बारी समाजाचं ऋण आहे की ज्या बारी समाजाने आतापर्यंत सत्तारूढ असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या अनेक आमदारांच्या सोबत राहून त्यांचं मताधिक्य वाढवलेलं आहे, त्यांचं मताधिक्य वाढवलेलं आहे. त्यामुळे एवढे उपकार हे त्या आमदारांवरच आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं दोन तीन आमदार समोर आल्यापेक्षा पंधरा आमदारांनी मिळून हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होता आणि ती रमेशचंद्र घोलप यांची मागणी, समाजाची मागणी ही यापूर्वीच कधीची करून घ्यायला पाहिजे होती आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या बारी समाजासाठी असलेल्या विकास मंडळासाठी निधीसुद्धा टाकता आला असता, परंतु ते झालं नाही. आणि असं असताना आता अलीकडे काही लोकप्रतिनिधी स्वतःहून त्याचं श्रेय घेतात किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते आप ते श्रेय सत्तारूढ आमदार असणाऱ्यांना देतात की संजय कुटे यांच्या प्रयत्नाला यश, संजय गायकवाड यांच्या प्रयत्नाला यश, तिकडे जालन्यामध्ये माजी मंत्री पाटील यांच्या प्रयत्नाला यश, इकडे बच्चू कडूंच्या प्रयत्नाला यश, अशा पद्धतीनं आपली यशोगाथा सांगण्याचा प्रयत्न त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याकडून सुरू आहे. मंडळी, माझं हे मत आहे की तुम्ही सत्तेत आहात. संजय गायकवाड असतील, दानवे पाटील असतील, देवेंद्र फडणवीस असतील, संजय गायकवाड असतील, तुम्हाला देण्याचंच काम आहे ना. तुमच्याकडूनच घेण्यासाठी आम्ही मागणी होती ना, मागणी केलेली आहे ना, आणि तुम्ही नाही देणार तर कोण देणार?
आणि तुम्ही दिल्यानंतर त्याचं श्रेय तुम्हीच घेता. म्हणजे एखाद्या रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीला आपण दहा पाच रुपये जर त्याला दिले आणि त्या दहा पाच रुपयात जर त्यानं कुठेतरी खाणं केलं, जेवण बिवण केलं आणि सांगत सुटायचं की आज त्याला मी दान केलं, आज त्याला मी दान केलं, माझ्यामुळे त्याचं जेवण झालं, माझ्यामुळे त्याचं जेवण झालं. असंच आहे नाही की सत्तारूढ पक्षातील आमदार किंवा सत्तारूढ पक्ष जर याचं श्रेय घेत असेल तर हे पटण्यासारखं नाही. मी या बाबतीत घोलपांशी बोललो, त्यांना विचारलं की हे अशा पद्धतीचं श्रेयवाद सुरू झाला, आता तुम्हाला काय करता येईल. त्यांनी तर साफ सर्वांना सांगितलं की मी सर्वाधिक जास्त जर आभार मानत असेल तर माझ्या समाजाचे मानतो, की ज्या समाजानं एकत्र येऊन समाजाची ताकद दाखवली, ताकद दाखवल्यानंतर त्या ताकदीचा परिणाम राज्यकर्त्यांवर झाला आणि त्यासाठी म्हणून समाजाच्या मागण्या मंजूर करण्यासाठी म्हणून जे जे लोक धावले, मग जालन्यातून माजी मंत्री दानवे पाटील असतो, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड असोत, जलम मतदारसंघाचे जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे असोत, तिकडे बारी समाजाचे प्रवीण दटके असोत, देवेंद्र फडणवीस असोत, बच्चू कडू असोत, किंवा अजूनही ज्यांनी ज्यांनी आपल्याला या कामात मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हे आभार खऱ्या अर्थानं घोलपांनी मानले पाहिजे आणि घोलपांच्या तोंडून मानलेले आभार हे खरे त्यांच्यापर्यंत पोहोचतील. कारण या सर्व वाटचालीमध्ये, या प्रवासामध्ये घोलप, रमेशचंद्र घोलप हे पुढे होते आणि त्यांना नेमकं कुठं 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 कोणाचं कसं कसं सहकार्य मिळालं हे त्यांनी त्यावेळेस सांगितलं आणि त्यामुळे ते सर्व श्रेय त्यांना आहेच. पण काही आमदार फक्त, लोकप्रतिनिधी फक्त आपल्याच लोकप्रतिनिधींनी काय केलं, आमचा लोकप्रतिनिधी होता म्हणून झालं, तर त्यांना माझं म्हणायचं आहे, सांगायचं आहे की तुमच्या लोकप्रतिनिधीवर या बारी समाजाचे अनंत उपकार आहेत की ते उपकार ते या जन्मात फेडू शकत नाहीत. महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वेळा तुम्हाला पोहोचवणारा हा समाज आणि त्या समाजाला तुम्ही आत्ता एवढे संघर्ष केल्यानंतर जर एखादं काही मिळवून दिलं असेल आणि त्यातही म्हणत असाल की ते माझ्यामुळे झालं, तर हे एहसान फरामोशी आहे. त्यामुळे कुठल्याही आमदारांच्या गटाने, तटाने किंवा त्या पक्षात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी हे श्रेय आमच्या आमदारामुळे गेलं, तुमच्या आमदारामुळे गेलं असं म्हणून तुम्ही तुमच्या आमदाराची पत कमी करताय.
खरं म्हणजे कोण्याच आमदारांनी असं म्हटलं नाही, संजय कुटेंनी असं म्हटलं नाही अजून, किंवा संजय गायकवाड असे म्हणत नाहीत की आमच्यामुळे झालं, कारण त्यांना हे माहीत आहे की आपण निमित्त आहोत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संजय गायकवाड कारणीभूत झाले, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संजय कुटे कारणीभूत झाले. तर याशिवाय अजूनही काही कामासाठी म्हणून दानवे का कामात आले, कुठे देवेंद्र फडणवीस कामात आले, कुठे बच्चू कडू कामात आले. त्यामुळे या सर्वांनी मिळून हे जे समाजाचं जे यांच्या अंगावर ऋण आहे त्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुक्त ही काही बारी समाजाला तुम्ही दिलेलं आंदण नाही, देणगी नाही, किंवा तुम्ही रडले किंवा तुम्ही झगडले म्हणून भेटलं असं नाही. यासाठी सर्वाधिक प्रयत्न हा बारी समाजालाच करावा लागला, संघर्ष करावा लागला, मोर्चे करावे लागले, आंदोलनं करावे लागले, मेळावे भरवावे लागले, शक्ती प्रदर्शन करावं लागलं. आणि वेळ प्रसंगी सांगायचं काम पडलं की राज्यातले पंधरा मतदारसंघ आहेत मग आता. तर या सर्व गोष्टीचा परिणाम सध्याच्या सरकारामध्ये झाला आणि त्यातून बारी समाजासाठी म्हणून रुपलाल महाराजांचं प्रतिष्ठान, बारी समाजासाठी आर्थिक विकास मंडळ आणि पान विड्याचा व्यवसाय करणाऱ्या आणि पान पिपरीचा व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विशेष अनुदानाची तरतूद अशा पद्धतीच्या व्यवस्था राज्य मंत्रिमंडळामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात झाल्यामुळे खऱ्या अर्थाने हे सरकारचे आभार ते घोलपांनी मानलेले आहेत. त्यामुळे या आभाराचा भार खऱ्या अर्थानं ज्याच्यावर टाकायचा असते त्याच्यावर टाकलेला बरा. खोटी वाहवा, खोटी स्तुती, माझ्यामुळे झालं, आमच्या माणसाने केलं असं म्हणणं हे अत्यंत कोतेपण होईल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून ज्यांनी जे पहिल्यांदाच चॅनलवर आले असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.